25. आजचा दिवस शालेय विद्यार्थ्यांसाठी तसं, कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो. सांगतो असं, काल जे शिकवलं ते शिकवतो का आम्ही? दररोज काही ना काही नवीन शिकवलं जातं. आणि त्यानंतर असंही असतं की दररोज पुस्तकातलं शिकवतो का आम्ही? तर दिवसभरामध्ये जो विषय असेल, जो पाठ असेल त्या विषयाचा, त्या पाठाला अनुसरून इतर सुद्धा माहिती तुम्हाला दिली जाते. तर वाचनामुळे माणसाची बुद्धी प्रगल्भ होत असते. वाचनामुळे विचार सुचतात. लक्ष द्या याच्यावर, लक्ष द्या. वाचनामुळे विचार सुचतात आणि विचारांमुळे कार्य घडत असते. कार्य घडल्यामुळे माणसाची प्रगती होत असते. वाचन हे जीवनासाठी खूप आवश्यक आहे. याच्यानेच आपल्याला ज्ञान मिळतं. म्हणून म्हटलं गेलं आहे, वाचाल तर वाचाल. पहिला जो शब्द आहे वाचाल तर वाचाल. पहिला जो शब्द आहे त्याचा अर्थ असा आहे वाचणे, पुस्तक वाचणे, लेख वाचणे, कथा वाचणे, गोष्टी वाचणे, कादंबऱ्या वाचणे आणि तुम्हाला ज्ञान अवगत होते. तर या तुमच्या विद्यार्थ्यांसाठी खास भारत सरकारने आपल्या देशाचे राष्ट्रपती होऊन गेलेले, त्यांना आपण मिसाईल मॅन सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? इयत्ता तिसरीला किंवा चौथीला धडा आहे, आहे का? तिसरी चौथी सांगा बरं मला. मी इथं जेवढं शिकवलं तेवढं बस, घरी जाऊन दप्तर फेकलं, तू कोण आणि मी कोण, म्हणजे दप्तराशी आपली काही ओळख नाही. म्हणून तुम्हाला ज्यांनी एका सर्वसाधारण कुटुंबातून तुम्ही
F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
ऐका रे.
या अक्षरापासून सुरू होणारे शब्द शोधा व त्याच्या शब्दांत पाठ
निघाल्या होत्या. मयुरी म्हणाल्या, मी डब्यात गुळाची पोळी आणली, मी अंड्याची पोळी आणली, चपाती आणली. जया म्हणाली, माझ्या डब्यात पोळीचा भात आणि
एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञा पहिले वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना मुले? हो म्हणाली. भारत आपला देश आहे असे न म्हटला माझा का बरे म्हटले असले मुले विचारले पडली. मग मी सांगितले वस्तू.
लहानपणीच्या जगात पुस्तक म्हणजे माझ्यासाठी एक दुर्मिळ वस्तू होती. आमच्या गावात STR माणिक नावाचे एक क्रांतिकारक राष्ट्रभक्त राहत होते. त्यांच्याकडे पुस्तकांचा बऱ्याचपैकी संग्रह होता. त्यांनी मला पुस्तके वाचण्यासाठी सदैव उत्तेजन दिले. मीही मिळेल ते वाचत गेलो. पुस्तक मागण्यासाठी मी त्यांच्या घरी धाव घेत असे. माझ्या लहानपणी वर्तमानपत्रांचा तो होता. एक वितरक होता. रोज सकाळच्या रेल्वेगाडीने.
माझ्या बालपणीच्या जगात पुस्तक म्हणजे माझ्यासाठी एक दुर्मिळ वस्तू होती. आमच्या गावात STR माणिक नावाचे एक क्रांतिकारक राष्ट्रभक्त राहत होते. त्यांच्याकडे पुस्तकांचा बऱ्यापैकी संग्रह होता. त्यांनी मला पुस्तके वाचण्यासाठी सदैव उत्तेजन दिले. मीही मिळेल ते वाचत गेलो. पुस्तके मागण्यासाठी मी त्यांच्या घरी धाव घेत असे. माझ्या लहानपणी शमसुद्दीन नावाच्या माझ्या एक दूरच्या भावाच्या.
माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे. आहे. ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध.
बालासोर में अंतरिम परीक्षण का काम पूरा होने में अब भी कम से कम एक साल की देरी थी। हमने पृथ्वी के प्रक्षेपण के में से एक लॉन्च पैड, ब्लॉक हाउस, नियंत्रण उपकरण तथा 40 चलित दूरमिति केंद्र शामिल थे। पृथ्वी उपग्रह को 25 फरवरी 1928 को सुबह 11:23 पर छोड़ा गया। यह देश के रॉकेट विज्ञान के इतिहास में एक युगांतरकारी घटना थी।
शाळेत गेलो होतो. शाळेची प्रार्थनेची वेळ होती. मुले पुस्तकातील प्रतिज्ञा म्हणत आहेत हे पाहून मी प्रेम आहे काय? मुले म्हणाली, अब्दुल, आपल्या देशावर प्रेम न करणारे आम्ही करंटे थोडेच आहोत. मी विचारले, तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय?